बापाच्या पायातल्या वाहना पोरांच्या पायाला यायला लागल्या की पोरं आम्हाला विचारायला लागतात, तुमच्या तुमची पोरं बाप जाते बाप जात्यांना विचारायला लागतात की आमच्या बापानं आमच्यासाठी काय कमावलं, आमच्या बापानं आम्हाला काय दिलं, आमचा बाप आमच्यासाठी काहीच करता झाला नाही, आमच्या बापानं आम्हाला काहीच दिलं नाही. अरे शिवाजी महाराजांना काय दिलं शहाजीराजांनी? काय दिलं शहाजीराजांनी शिवाजीराजांना? बंगळुरूवरून शिवाजीराजे जिजाऊंसोबत पुण्यात आले, महाराष्ट्राच्या मातीत आले. काय दिलं शहाजीराजांनी शिवाजीराजांना? एक राजमुद्रा दिली, एक राजमुद्रा दिली. प्रतिपचंद्र रेखे बधिर विष्णू विश्ववंदिता शाह सुन शिव सैशाय मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे कले कलेप्रमाणे शहाजीचा पुत्र शिवाजीचं हे राज्य वृद्धिंगत होत जावं हे लिहिलेली एक राजमुद्रा दिली. स्वाभिमानाचं, तेगा त्यागाचं, आमच्या संप्रदायाचं, अध्यात्माचं प्रतीक असलेला भगवा ध्वज हातामध्ये दिला. दोनच गोष्टी दिल्यात. शिवा म्हटले का माझ्या वडिलांनी मला काय दिलं? संपत्ती दिली नाही, घोडे, जमीन जुमला दिली नाही. शिवाजीराजे याचा खेद करत बसले नाहीत, माझ्या वडिलांनी मला काय दिलं काय दिलं. आज लेकरं सर्रासपणे म्हणतात माझ्या वडिलांनी मला काय दिलं. हा सगळ्यात मोठा आज खेदाचा विषय असल्याचं आपल्या लक्षात यायला लागतं. मित्रांनो, आई आणि बाप उभयतांनी तुम्हाला दिलेला जन्म ही तुमच्यासाठी सगळ्यात मोठी भेटवस्तू असते, हे लक्षात ठेवा. आई जन्म देते ना, आई जेव्हा जन्म देते तेव्हा आईनं तुम्हाला दिलेला फक्त तो जन्म नसतो, तो तुमच्या आईचा पुनर्जन्म असतो. आई सुद्धा नव्यानं जन्म घेत असते. आई देवाच्या त्या स्वर्गाच्या उंबऱ्याला स्पर्श करून परत आलेली असते. आईनं स्वतःला पुन्हा जीवदान प्राप्त केलेलं असतं. आई पुन्हा जगलेली असते तुमच्यासाठी. आईला ते जीवदान मिळालेलं असतं. आईचा तो पुनर्जन्म असतो. याची किंमत कधीतरी करायला शिका. याची किंमत कधीतरी तुमच्या डोक्यात ठेवायला शिका. या जगामध्ये डोळे झाकून विश्वास ठेवावा अशा शक्ती फक्त दोन आहेत, फक्त दोन, आई आणि बाप. यांच्या व्यतिरिक्त डोळे झाकून तुम्ही विश्वास कुणावरती ठेवू शकत नाहीत, हे आज तुम्हाला समजून घ्यावं लागेल. शिवरायांची मातृभक्ती, शिवरायांची वडिलांवरतीची पितृभक्ती कधीतरी समजून घ्यायला शिका. घराचा उमरा ओलांडा, पावला पावलावर दुनिया भेटेल. मित्रमंडळी, नातेवाईक, सगळे सोयरे, सगळे आपापसातले सगळे जवळचे लोक भेटतील आणि प्रत्येक जण एकच प्रश्न विचारेल, काय कमावलंस, कसं कमावलंस, किती कमावलंस. पण एकटी आई असते जी घरात गेल्याबरोबर विचारते, बाळा आज काय खाल्लंस, खाल्लंस की नाहीस. ही ममता, ही आपुलकी, हा मायेचा ओलावा फक्त आईच्या अंतकरणात असतो, हे समजून घ्या. हे जगात तुम्हाला दुसरीकडे कुठंच मिळणार नाही, हे लक्षपूर्वक ऐका. हे जगात तुम्हाला दुसरीकडे कुठंच मिळणार नाही, हे कधीतरी लक्षात घ्यायला शिका. कुणीतरी म्हटलंय, डोळे झाकून तुमच्यावर प्रेम करते ती प्रेयसी असते, डोळे उघडे ठेवून प्रेम करायचा प्रयत्न करते ती मैत्रीण असते, डोळे ओटारून आणि मोठे करून तुमच्यावर प्रेम करते ती तुमची बायको असते, पण डोळे मिटेपर्यंत लेकरांवर प्रेम करते ना ती फक्त आई असते, ती फक्त आई असते. आई इतकं प्रेम या जगात दुसरं कोणीच करू शकत नाही. आमचे मराठवाड्यातले फमू शिंदे नावाचे कवी लिहितात, आई खरंच काय असते? अरे आई घरात नाही मग का हंबरतात गोट्यातल्या गाई?
अरे आई घरात नाही मग गोठ्यात का हंबरतात गाई? आई खरंच काय असते? दुधावरची साय असते, लंगड्याचा पाय असते, लेकराची माय असते, वासराची गाय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि पुरतही नाही. ती आई नावाची जन्माची शिदोरी कधीतरी समजून घ्यायला शिका. ते बाप नावाचं कर्तृत्व कधीतरी समजून घ्यायला शिका. ते समजावण्याचं आणि शिकवण्याचं काम या तरुण पिढीला शिवाजी महाराजांचं चरित्र करतं हे लक्षात ठेवा. अरे आपल्या आईसाठी रायगड नावाच्या एवढ्या मोठ्या किल्ल्यावर भला मोठा महाल शिवाजी महाराजांनी बांधलाय, पण त्या रायगडाची हवा वृद्धपणाच्या काळात जिजाऊंना मानवत नाही, म्हणून पाचाडला जिजाऊंसाठी दुसरा वाडा आणि दुसरा महाल शिवबांनी रायगडाच्या पायथ्याला बांधलाय. जिजाऊंनी हाक द्यायची आणि शिवाजी महाराजांनी जिजाऊंच्या हाकेला ओ करत धावत जात जिजाऊंच्या चरणाची चरणधूळ स्वतःच्या मस्तकाला लावायची, एवढी मातृभक्ती शिवबांच्या ठाई आहे. मला सांगा, आपण भाऊ असला भैया असला की त्याला भैयासाहेब म्हणतो, भैया असला की त्याला भैयासाहेब म्हणतो, काका असले काकासाहेब म्हणतो, दादा असले दादासाहेब म्हणतो, पण आईला कधी कुणी साहेब म्हणले का? आईला कुणी कधी साहेब म्हटलंय का? आपल्या आईला मा साहेब, आपल्या आईला साहेब म्हणणारा या जगातला पहिला माणूस म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आपल्या आईला शिवराजच मा साहेब म्हणायचं, एवढा आदर आपल्या आईच्या प्रती शिवाजी महाराजांच्या डोळ्यात आणि मनात आहे. तो आदर आपल्या लेकरांना आपल्या आईवडिलांच्या प्रती करता आला पाहिजे. एखादा राजकारणातला एखादा भला मोठा पुढारी आला की पायातल्या चपला सोडून आपली लेकरं त्यांच्या मागे पळतात, पण आई वडिलांप्रती आजच्या लेकरांना काही वाटत नसल्याचं पाहायला मिळतंय. एखादा मोठा नट आला, हिरो हिरोईन आले की आमच्या लेकरांना वाटतं त्याला पाहणं, त्याच्यासोबत एखादा सेल्फी काढणं म्हणजे आमच्या जगण्याचं सार्थकीच झालं की काय. एखाद्या नटासोबत फोटो काढला, एखाद्या हिरो सोबत हिरोईन सोबत फोटो काढला की आमच्या पिढीला आज वाटायला लागतं की आमच्या जगण्याचं सार्थक झालं, आता जग जगून खऱ्या अर्थानं आमच्या जीवनाला अर्थ आला. पण मित्रांनो, चित्रपटातली एखादी ऐश्वर्या राय तुम्हाला खूप सुंदर वाटत असेल, चित्रपटातली एखादी ऐश्वर्या राय तुम्हाला खूप सुंदर वाटत असेल, चित्रपटातली एखादी प्रियंका चोप्रा नावाची हिरोईन तुम्हाला खूप सुंदर वाटत असेल, पण तुमच्या आई इतकी सुंदर बाई या जगात दुसरी कोणीच नसते. आई इतकी सुंदर बाई या जगामध्ये दुसरी कोणीच नसते. त्या आईची महती, त्या आई आणि बापाची किंमत कधीतरी समजून घ्यायला शिका. हे शिवाजी महाराजांचं चरित्र तुम्हाला शिकवतं. बाप लोकाच्या शेतामध्ये राब राब राबतो, कष्ट करतो, काबाड कष्ट करतो. दिवसभर एखादा बाप उपाशी तापाशी जीवन जगतो, वर्षभर फाटक्या बनियांमध्ये तुमचा बाप राहतो, पण सणासुदीला तुमच्या सगळ्या घराला नवे कपडे, दिवाळीला कोरे करकरीत कपडे तुमचा बाप घेऊन देतो. त्या बापाचं कर्तृत्व समजून घ्यायला शिका. बाप दरडावतो, चुकाल तेव्हा तुम्हाला समजावतो, बाप तुम्हाला शिकवतो, बाप तुमच्यावरती रागवतो म्हणून बाप तुम्हाला वाईट वाटायला लागतो. पण बाप कसा आहे? बाप हा नारळी खोबऱ्यासारखा आहे. जसं ते नारळ वरून टणक असतं पण आतून मृदू मुलायम असतं, तसं बापाचं कर्तृत्व आहे. अनिल दीक्षित नावाचे कवी लिहितात, बाप कसा आहे माता माऊल्यानं वडील धाऱ्यानं, हे लक्षपूर्वक ऐका.
अनिल दीक्षित नावाचे कवी असं लिहितात, अरे बाप म्हणजे कसा, जसा पाण्यातला मासा त्याच्या डोळ्यातला थेंब पोरा दिसणार कसा. बापाच्या डोळ्यातला थेंब पोरांना आणि तुम्हाला मला कधी दिसत नाही, बाप दाखवत नाही. आई रडते म्हणून आईची किंमत आम्हाला कळते, पण बापाच्या डोळ्यातला थेंब कधी दिसत नाही. शेतात एकटा एखाद्या झाडाच्या बुंद्याला कवटाळून रडणारा बाप तुम्ही कधी पाहिला नसेल. पोरीला नवऱ्याच्या घरी वाटा लावताना आणि परत पाठवणारा तो बाप कधी तुम्हाला त्याच्या डोळ्यातून येणारे अश्रू तुम्हाला दिसले नसतील. दूर कोपऱ्यात जाऊन अस्वस्थ होऊन अश्रू ढाळणारा तो बाप असतो. हे मुलींनो, माझ्या माता माऊल्यांना, वडीलधाऱ्यांना समजून घ्यायला शिका. ती बापाची किंमत समजून घ्यायला शिका. पाण्यातल्या एखाद्या माशाच्या डोळ्यातला थेंब आम्हाला जसा दिसत नाही तसा बापाच्या डोळ्यातला थेंब आम्हाला कधी दिसत नसतो. ते कवी पुढे लिहिताना असं लिहितात, अरे बाप तलवार आहे. अनिल दीक्षित नावाचे कवी म्हणतात, अरे बाप तलवार आहे, बाप ढाल आहे, बाप पेटती मशाल आहे. अरे बाप जागतो म्हणून तुमचं आमचं हे घर खुशाल आहे. तुमच्या आमच्या घराला ती खुशालता प्रदान करणाऱ्या त्या आई आणि बापाची किंमत समजून घेणं, याच्यात मला वाटतं शिवाजी महाराजांच्या जयंतीचं सार वर्तमान काळात सामावलेलं आहे. ते तुम्ही समजून घ्याल आणि तुमच्या लेकरांना समजावाल, ही कामना सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो.